तर बघा मांजर आहे. गुरुवारला आणलं होतं चिकनचं लेग पीस, तर ते तिला हाडूक टाकलं होतं, तर ती कशी घ्यायला आली. थांबा दोन मिनटं, थांब थांब थांब, सांडल थांब. हां टाक, धर टाक तिला, टाक तिला, टाक. असं फेकते ती, खाती हो. आली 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 आली. कशी बघती बघ, कशी खाती बघा. थांब थांब, नसेल अजून, तिला तेवढं तरी खाऊ दे. नाही रे बाबू, संपलं संपलं, दोनच होते.
आपण
कशी खाते बघा.
मी चलो पिलीस चलो तिथं पडलो.
हा सगळं फिनिश करते.
तारा वाला पिन पिलीस चलो थे. आमचे पास आहे.
आता कचऱ्यात येऊन बस बघल ही पिशवी, कचरा हुडकत बसल. पिशवीला व्यवस्थित ठेवलं पाहिजे. एवढं एवढीशी मांजर असते, तिला दात कसे काय असतात बरं? तेवढे कार कार हाडकं कचा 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 फोडती. होय गुरु, तिला दात कसे असतात, ती हाडकं फोडती रे. बघ की कसे तोडून खाती.